जी भीषण आग लागली त्यामध्ये उस्मान मंसुरी आणि बागवान परिवार या दोन्ही परिवारातले चार चार लोक त्या ठिकाणी त्यांचा जीव गमवा लागला. महानगरपालिकेच्या खलतांत कारभारामुळं किंवा व्यवस्था नसल्यामुळं तब्बल 3-3 तास त्या ठिकाणी गाड्या न पोचल्यामुळं, JCB 4 तास न पोचल्यामुळं तिथली कुठलीही सुविधा, पाण्याच्या गाड्या ज्या पद्धतीनं रेस्क्यू व्हॅन पाहिजे, त्या कामगारांना किट पाहिजे, त्या कामगाराला ऑक्सिजनचे किट पाहिजे, असं कुठलंही किट त्यांना नसल्यामुळं लोक आतमध्ये घुसू शकले नाहीत. आणि ते आज बघता बघता एवढ्या मोठ्या प्रमाणात झाली की तिथं 8 माणसांचा त्या ठिकाणी जीव गमवाला. पण आम्ही आत्ता सगळे हे छोटे मुलं बघताय, आज ह्या परिवार पूर्ण संपलेला आहे, तो एकटाच आता राहिलेला आहे. तर काँग्रेस पक्षाच्या वतीनं आम्ही महानगरपालिकेच्या आयुक्तांना आता जाऊन पत्र दिलेलं आहे की नेहमी अशा घटना झाल्यावर महानगरपालिका जागा होती का खळबळून? मग अशा घटना किती तुम्ही बघणार आहात, किती असे मृत्यू बघणार आहात? ही तर घटना पूर्ण देशभरात झाली की राष्ट्रपतीने ट्विट केलं, पंतप्रधानांनी ट्विट केलं, राहुलजी गांधींनी ट्विट केलं, अगदी जगभरामध्ये देशामध्ये ही आपली घटना प्रसिद्ध झाली. महानगरपालिकेचे त्या ठिकाणी एक प्रकारचं ह्यांचा कारभार सगळा त्या ठिकाणी उघडा पडलेला आहे. त्यामुळे आत्ता आम्ही निवेदनमध्ये रिपोर्ट त्या ठिकाणी नवीन पद्धतीनं तुम्ही रेस्क्यू व्हॅन घ्या, पाण्याच्या त्या ठिकाणी खास MIDCमध्ये 24 तास पाण्याचं त्या ठिकाणी नियोजन करा, एक्स्ट्रा पाण्याचं त्या ठिकाणी तुम्ही नियोजन करा, अशा अनेक त्या ठिकाणी मागण्या केलेल्या आहेत. रात्रीचं तुम्ही एक सबस्टेशन त्या ठिकाणी निर्माण करा, त्या ठिकाणी JCB असेल, रेस्क्यू व्हॅन असेल, पाण्याची गाड्या असेल, हे सगळं अतिव्यवस्थामध्ये खऱ्या अर्थानं तिथं झालं पाहिजे. अशा पद्धतीनं आम्ही या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या वतीनं मागणी केलेली आहे. जे कुटुंब दगावलं आहे त्या कुटुंबाला देखील आर्थिक मदत व्हावी, ह्या मुलाचं देखभाल करण्याकरता देखील तो एकटाच राहिलेला आहे, आज त्याचे शिक्षण पुढचं व्हावं, अशा अनेक मागण्या आम्ही खासदार प्रणिती शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आत्ता सगळे आलो तर मागण्या केलेल्या आहेत. आणि जर हे नाही झालं तर सोलापूर शहरामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.